वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त साक्री तहसील कार्यालय येथे तहसीलदार रावसाहेब सोनवणे यांच्या हस्ते जितेंद्र मोरे याला थ्री व्हीलर सायकल साक्री तालुका प्रहार संघटनेकडून भेट देण्यात आली. जितू हा मच्छी विक्रीचा व्यवसाय करतो, मात्र सायकल नसल्याने त्याला नैराश्य आले होते. जीवन जगत असताना त्याला तारेवरची कसरत करावी लागत होती. जितूने अनेक नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना सायकल मिळविण्यासाठी हात जोडले, मात्र कोणीही या दिव्यांग बांधवाकडे लक्ष दिले नाही. अशावेळी फक्त प्रहार संघटनेच्या माध्यमातून दिव्यांग असलेला जितू या बांधवाला न्याय देऊन त्याच्या मदतीला बच्चूभाऊ कडूंची प्रहार संघटना धावून गेली. यावेळी दिव्यांग जितूने प्रहार संघटनेचे आभार व्यक्त केले. नुकताच झालेल्या अचलपूर विधानसभा निवडणुकीत माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांचा पराभव झाला, मात्र बच्चू कडूंची खरी ताकद असलेला दिव्यांग खचून गेला नाही. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील बच्चू कडू यांच्याकडून प्रेरणा घेत प्रहार संघटनेकडून सेवेचे काम असेच अविरत चालू राहील, असे आवाहन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले. यावेळी उपस्थित प्रहार जनशक्ती पक्षाचे साक्री तालुका विभाग प्रमुख जयेश बावा, प्रहार दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय पाटील, तालुका उपाध्यक्ष नानाभाऊ शेलार, संपर्क प्रमुख शशिकांत अहिरराव, माननीय सरपंच भडगाव सखाराम कारंडे, सरपंच खुडाणे राहुल गवडे, शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष योगेश जाधव, तालुका संपर्क प्रमुख सोमनाथ सूर्यवंशी, प्रदीप सोनवणे, सुनील पाटील दिघावे, राजेंद्र कोरडकर, राजेंद्र भदाणे, जितू पवार, कैलास गवडी, अर्जुन राठोड, राकेश बोरसे, सोनू मारणार इत्यादी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, तालुका प्रतिनिधी रतनलाल सोनवणे, साक्री.